आल्या आल्या पेपर समोर भीती वाटली, आता काय ह्याच्यात काय, म्हणजे नाव कुठे लिहायचं, इंग्लिश काय एवढं येत नव्हतं आम्हाला.
मी माझ्या नातीला सांगितलं, बघ तू पास झाली ना, तिसरा नंबर आला, माझा पण तिसरा. इतका आनंद वाटला माझ्या लहान बाळांना.
खूप आनंद झाला, मी तर उड्याच मारली.
अति आनंद, खूप आनंद झाला.
लहान पोरासारखं.
माझ्या सुनबाईचा फोन आला की तुम्ही घरातली सगळे झाले, कशाला बसते, नापास होणार आहे, आता काय वय आहे, सगळे हसतील.
कारण कसं आहे माहिती का,
म्हणलं नापास झाली तरी चालेल पण मी बसणार.
असं म्हणतात की एकदा शिक्षण सुटलं, तुम्ही संसाराच्या आणि कामाच्या व्यापात अडकलात की पुन्हा शिक्षण घेणं होत नाही. पण साताऱ्यात एक वेगळंच उदाहरण समोर आलंय. नुकत्याच जाहीर झालेल्या बारावी परीक्षेच्या निकालात सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील कुडाळ गावातील 3 anganwadi sevika व मदतनीस महिलांनी उल्लेखनीय यश मिळवलं. सौ. सुवर्णा विनायक पवार, जयश्री प्रकाश कांबळे या दोघी 56 वर्षांच्या आहेत. सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असतानाही बारावी उत्तीर्ण करत एक प्रेरणादायी उदाहरण त्यांनी निर्माण केलंय. मदतनीस सीमा संतोष कारळे यांनीही बारावीची परीक्षा दिली आहे.
बरं.
क्लास घेता घेता मुलांना बोलवलं ना, पिंपळवनात जाऊन बसायची मुलं, पण आली नाहीत क्लासला.
इथं आणलं
आमचा इतका जीव ही झाला ना, लेक्चरला ते बसनातच.
लेक्चरला लेक्चर घ्यायचे.
ते शिक्षक भोंगावरून इथे येत होते आम्हाला शिकवायला स्वतः. बाई तुम्हाला वेळ नाही ना, मग आम्ही शिकवतो, इथं येतो तुमच्यासाठी.
रविवारची यायची ते
अरे बापरे!
दर रविवारी यायचे आमच्यासाठी.
रविवारची.
आल्या आल्या पेपर समोर भीती वाटली, आता काय ह्याच्यात काय, म्हणजे नाव कुठे लिहायचं, इंग्लिश काय एवढं येत नव्हतं आम्हाला. आता इथं नाव काय लिहायचं, इथं नंबर कुठं टाकायचं.
मग तेच ना.
असं एकदा म्हणजे पहिल्या सुरुवातीच्या पेपरला सरांना विचारलं, इथं आपल्या कुडाळ शाळेत हायस्कूलमध्ये ही सर काय करायचं बघा ना इथं थोडं. मग ते सरांनी एकदा सांगितलं, मग दुसऱ्या वेळेला नाही आम्हाला म्हणजे अवघड वाटलं नाही, सुरू केलं.
काय वाटलं नाही, म्हणजे सोडवला.
खूप आनंद झाला, मी तर उड्याच मारली.
अति आनंद, खूप आनंद झाला.
लहान पोरासारखं.
माझ्या सुनबाईचा फोन आला की तुम्ही घरातली सगळे झाले, कशाला बसते, नापास होणार आहे, आता काय वय आहे, सगळे हसतील.
कारण कसं आहे माहिती का,
म्हणलं नापास झाली तरी चालेल पण मी बसणारच.
पण आम्ही जिद्दच ठेवली होती दोघींनी,
तीच आहे दोघी.
दोघींनी हो आपण बसायचंच नाही, हार मानायची.
काही जरी झालं तरी चालेल कांबळे बाई, पण आपण पोरांच्या पुढे हार मानायची नाही, पोरांच्या पुढे हार मानायची नाही, आपण पास होणारच.
उलट ती मुलं ना, म्हणजे पेपर, आमचे पेपर बघून असे मागे मागे.
आमचे बघून ते लिहित होते भैया, असं बघून बघू की बाई तुम्ही चांगलं काढलंय, म्हणजे पुढं पण तसं मागं पण तसं.
तुमचे पेपर बघून.
अतिशय असं म्हणजे ते पोरांना ना काही सुद्धा बाई लिहिलं नाही, असं ती पोरग
त्या मुलांना माझी आई हा निबंध लिहितात.
या महिलांनी संसार आणि नोकरी सांभाळत अपूर्ण राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी नव्यानं उर्मी निर्माण केली. त्यांनी सिद्ध केलं की शिक्षणासाठी वयाचं कुठलंच बंधन नसतं.
आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्यासाठी स्वतःसाठी केलं पाहिजे. नंतर आम्ही फॉर्म भरला हुमगाव हायस्कूलला, ह्या वर्षी फॉर्म भरला आणि अभ्यास चालू केला. रात्री 12-12 वाजेपर्यंत सगळं काम उरकून हे करून मुलांचं बघून घरातला स्वयंपाक पाणी करून सगळा उरकून मी अभ्यासाला बसायचे. आता माझी मुलगी नात मला म्हणते, आजी तू पास होणार का? मी म्हणलं बघू आता बाळा, तुझा तिसरा नंबर आलाय, मी पण काढणार तिसरा नंबर. आणि असं स्वप्नात नसलेला हा प्रकार जे मला माझ्या इतका हृदयाला हे झाला की मी माझ्या नातीला सांगितलं, बघ तू पास झाली ना, तिसरा नंबर आला, माझा पण तिसरा. इतका आनंद वाटला माझ्या लहान बाळांना की इतकी नाचत होती. पहिला पेढा मला दिला आणि इतका ते आनंद झाला माझ्या सुनबाईंना, माझ्या मुलाला, आई तू पास होणार नाही, पण मी ती जिद्द पार केली. असंच तुम्ही सर्व आत्ताच्या नवीन पिढीने असेच आपल्या आई वडिलाचे आणि आपले हे सांभाळूनच सगळा अभ्यास करा आणि जिद्दीने पास व्हा, हीच माझी विनंती आहे.
आजच्या तरुण पिढीत परीक्षा, अपयशाची भीती आणि आत्मविश्वासाच्या अभावामुळे शिक्षणात अडथळे निर्माण होतात. अशावेळी या अंगणवाडी सेविकांनी नोकरी, संसार आणि जबाबदाऱ्या सांभाळत जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर बारावीत यश मिळवलं. त्यांच्या या यशामागे त्यांच्या कुटुंबाचीही मोलाची साथ होती.
तसेच मला बारावी करायची खूप इच्छा होती, पण आर्थिक परिस्थिती आणि घरच्या मार्गदर्शनामुळे जमत नव्हते मुलाबाळांच्यामुळे. पण आत्ता माझ्या मुलांनी व माझ्या सुनांनी मला खूप सपोर्ट करून व घरच्या सगळ्यांच्या साथीमुळे मी हुमगाव केंद्रामध्ये बारावीचा फॉर्म भरला आणि ती परीक्षा जवळजवळ 4 महिने, दिवाळीमध्ये फॉर्म भरून जवळजवळ 4 महिने आम्ही रोज संध्याकाळी अभ्यास करून शाळा आणि घर आणि प्रपंच सर्व सांभाळून रोज संध्याकाळी अभ्यास करून 11 वाजेपर्यंत रात्रीचा अभ्यास करत असून शेजारपाजारील मुलांच्याकडून नोट्स इथे घेतल्या आणि तसेच त्या सगळ्यांच्या ह्याच्यावर हुमगाव केंद्राच्या माध्यमातून आपल्या कुडाळ बोर्डमध्ये आम्ही ही परीक्षा दिली व ह्या परीक्षेमध्ये मला 51% मार्क मिळाले. यामुळे मी सर्वांचे आभार मानते.
22 वर्षानंतर परीक्षा दिली. 2025मध्ये बारावीची परीक्षा दिली आणि मला बरेच जणांनी प्रोत्साहन दिले. माझ्या अंगणवाडी स्टाफने प्रोत्साहन दिले, माझ्या मिस्टरांनी प्रोत्साहन दिले, मुलांनी, आमच्या घरातल्या सर्वांनी मला खूप प्रोत्साहन दिले की तू शिक, आम्ही आहोत तुझ्या मागे. मग मी तिथून मग फॉर्म भरला बारावीचा फॉर्म भरून मग मला वाटलं नव्हतं की मी सुटेन म्हणून मला अक्षरशः म्हणजे खूप आनंद झाला आहे.
या प्रेरणादायी यशामुळे त्यांच्यावर सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होतोय. शिक्षणाची आस असलेल्या प्रत्येकासाठी या महिला उत्तम उदाहरण आहेत. साताऱ्यावरून इम्तियाज मुजावरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.